मी रेखा सुनील शिंदे, राहणार वर्सोवा अंधेरी. मला 10 वर्षापासून आजार आजार होतात. आम्ही खूप डॉक्टर केले. कोणी सांगितलं मला वात आहे, तर कोणी दोनदा मला कॅन्सर सांगितलं. आम्ही समजायचं आम्हाला मला काय असं होते. त्याच्यानंतर आमच्या घरात काय काय चालूच होतं. घरामध्ये नातवाला आजार, माझ्या मिस्टरांना आजार, मिस्टरांचं पण ऑपरेशन केलं. मग माझ्या मुलीने एकदा सुनीताईंचा व्हिडिओ बघितला एकविरेचा, चैत्र पौर्णिमाचा. मग मी आणि माझी मुलगी दोघांनी विचार केला की या आईंना आपण विचारूया. म्हणून आम्ही आईंच्या जवळ फोन करून विचारलं की आमच्या घरात काय चाललं. मग त्या आईने आम्हाला सांगितलं की तुला वारं आहे करून. आम्हाला हे खोटंच वाटलं की वारं म्हणजे काय, कारण का आम्ही कधीच याच्यावर विश्वास ठेवलाच नव्हता. मग या आईने मला बोललं की तुला वारंच आहे करून, आणि त्या आईने माझं वारं घरामध्ये खुल्लं केलं. खुल्लं केल्यावर आम्ही तो मला तरी पण खोटंच वाटलं. मग मी माझाच व्हिडिओ मी स्वतः बघितला, तेव्हा मला वाटलं की माझ्या अंगामध्ये वारं आहे. जेव्हा आईने माझी genmal केली त्या दिवसापासून मी अजून एक गोळी खात नाही. या आईने असा चमत्कार केला माझ्यावर, म्हणून मी या आईंचे खूप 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 आभार मानते. सुनीता आईंचा धन्यवाद.
सुखा दुःखात त्यांची साथ कसली कमी पडू दिली नाही. सुखा दुःखात त्यांची साथ कसली कमी पडू दिली नाही, कसली कमी पडू दिली नाही. काळूबाईच्या कृपेने ग गुरु मला भेटली सुनीताई. काळूबाईच्या कृपेने ग गुरु मला भेटली सुनीताई.